Rahaupdatenews.
दिनांक 25 जून 2023 रोजी बाजारपेठ पोलीस स्टेशन भुसावळ येथे दुचाकी हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल क्रमांक MH 19 DN 4704 काळ्या रंगाची मोटरसायकल चोरी झाल्याबाबत बाजारपेठ पोलीस स्टेशनला कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे तपास police head constable Vijay Nerkar हे करीत आहे. सदर गुन्ह्याचे तपास दरम्यान मिळालेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने संशयित आरोपी शेख बाशिद शेख बाबू, राहणार सुलतानपुरा, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा, हल्ली मुक्काम मोहम्मदी नगर भुसावळ, मोहम्मद अयाज मोहम्मद एजाज, सुलतानपुरा, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा, रवींद्र अंबादास घोडसे, राहणार पळसोडा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा, सोनाळा यांना सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान सदरचे तीनही आरोपितांनी भुसावळ, जळगाव जामोद आणि जामोद जिल्हा बुलढाणा, बुऱ्हाणपूर MP येथून इतर मोटरसायकली चोरी केल्याबाबतच्या कबुली दिल्याने तपासादरम्यान एकूण 4,65,000 रुपये किमतीच्या हिरो होंडा, हिरो बजाज कंपनीच्या एकूण 12 मोटरसायकल आरोपितांकडून विविध ठिकाणावरून जप्त करण्यात आल्या आहेत. सदर तपशिलासह गाडी नंबर, इंजिन नंबर पोलिसांनी जाहीर केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णाकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडघण, पोलीस निरीक्षक मंगेश जाधव, पोलीस विजय नेरकर, यासिन पिंजीर, महेश चौधरी, समाधान पाटील, निलेश चौधरी, रमन सुरळकर, उमाकांत पाटील, दिनेश कापडणे, सचिन चौधरी, राहुल वानखेडे, भूषण चौधरी, जावेद शहा, प्रशांत सोनार, योगेश महाजन, प्रशांत परदेशी, योगेश माळी, अमर अढाळे या टीमने कायदेशीर कार्यवाही केलेली आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.